मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की मृत्यू हे अंतिम सत्य आहे. एक दिवस प्रत्येकाला या जगाचा निरोप घ्यायचा आहे, पण तो मृत्यू कुणाला कधी येईल हे सांगता येत नाही. अशातच एखादी व्यक्ती जेव्हा मृत्यूला चकवा देऊन परत येते तेव्हा त्याला चमत्काराशिवाय दुसरं नाव उरत नाही. देव तारी त्याला कोण मारी, काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं आपण अनेकदा ऐकलंय. पण Nagpur जिल्ह्यातल्या लोकांना या म्हणीचा प्रत्यक्ष अनुभव आलाय. होय, हे अगदी खरं आहे. रामटेक शहरात एकशे तीन वर्षांच्या आजीबाईंच्या अंत्यविधीची तयारी झालेली असताना अक्षरशः मृत्यूच्या दारातून त्या परत आल्यात. मृत आजी अचानक जिवंत झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांना आश्चर्याचा धक्काच बसला. विशेष म्हणजे दुसऱ्याच दिवशी आजीबाईंचा वाढदिवस होता, त्यामुळे आजीबाईंच्या अंत्यसंस्कारासाठी आलेल्या लोकांनी त्यांचा केक कापून वाढदिवस साजरा केला. जिथे रडण्याचा आवाज येत होता तिथेच आनंदानं हॅपी बर्थडेचा गजर घुमला. मी जिवंत नाही, मी देवाला सुट्टी मागितली आहे, अशी आजींची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. दरम्यान ही आश्चर्यकारक घटना Nagpur जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली आणि एकशे तीन वर्षांच्या या आजीबाईंची एकच चर्चा चालू झाली. त्याच पार्श्वभूमीवर हा सगळा प्रकार नक्की आहे काय? आजींच्या अंत्यविधीची तयारी चालू असताना नातवाच्या त्या एका कृतीमुळे ही घटना कशी उघडकीस आली? सोमवारच्या दिवशी Nagpur जिल्ह्यातील रामटेक शहरात नक्की काय काय घडलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, या घटनेत एकशे तीन वर्षांच्या ज्या आजीला जीवदान मिळालं त्यांचं नाव आहे गंगाबाई सावजी साखरे. त्यामुळच्या रामटेक तालुक्यातील चारगाव इथल्या रहिवासी. पण मागील काही दिवसांपासून त्या रामटेक शहरातील आंबेडकर वॉर्डात कुसुमा अंबादे यांच्याकडे म्हणजेच आपल्या मुलीच्या घरी राहत होत्या. गेल्या दोन महिन्यांपासून गंगाबाई साखरे या आजारी असून पूर्णतः बेड रेस्टवर होत्या. त्या बोलूही शकत नव्हत्या. दररोज फक्त पाण्यावर त्यांचा दिवस कटायचा. त्यात आजीबाईंचं वय शतकाच्या पलीकडे पोहोचलेलं, प्रकृती नाजूक असल्यानं त्यांचं कुटुंबीय सतत काळजीत होतं. अशातच बारा जानेवारीच्या सायंकाळी पाचच्या दरम्यान आजीबाईच्या शरीराची कोणतीच हालचाल दिसून येत नव्हती. श्वासाची प्रक्रिया देखील थांबल्यासारखी वाटल्यानं कुटुंबियांनी त्यांना मृत समजलं. आजीबाई वारल्याचं समजून घरच्यांनी हंबरडा फोडला. परंपरेनुसार लगेच सगळ्या नातेवाईकांना फोन करून निधनाची माहिती देण्यात आली. सोशल मीडियावरही मेसेज व्हायरल करण्यात आला. त्यामुळे रामटेक तालुक्यातील सर्वात वयोवृद्ध महिलेचं निधन झाल्याचं सर्वांना कळालं. अनेकांनी सोशल मीडियावर आजीबाईंना भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा वाहिली. दरम्यान रामटेक शहरातील आंबेडकर वॉर्डात आजीबाईंच्या अंत्यविधीची तयारी सुरू झाली. घरासमोर मंडप उभारण्यात आला, शववाहिनीची व्यवस्था करण्यात आली, अंत्ययात्रेची वेळ ठरवल्या गेली. अंत्यसंस्काराच्या तयारीनुसार गंगाबाईंना नवीन वस्त्र घालण्यात आली, हातपायाची बोटे बांधण्यात आली आणि नाकात कापूस ठेवण्यात आला.
गंगाबाईंच्या शेवटच्या प्रवासासाठी तिरडी फुलांनी सजवण्यात आली. त्यांचा मृतदेह तिरडीवर ठेवण्यात आला. तोपर्यंत बरेचसे पाहुणे रावळे अंत्यविधीसाठी आलेले होते. कुटुंबीय आणि नातेवाईक अश्रूंना वाट मोकळी करून देत एकमेकांना धीर देत होते. आता सायंकाळचे सात वाजले होते. काहीच वेळात अंत्ययात्रा देखील निघणार होती. पण तेवढ्यात नातू राकेश साखरेचं लक्ष आजीबाईंच्या पायाकडे गेलं. त्यांच्या पायांची बोटं हलत होती. सुरुवातीला राकेशला हा भास वाटला, पण नंतर आजीच्या पायाच्या बोटांची हालचाल सारखी सुरू असल्याचं त्याला जाणवलं. त्याला विश्वास न बसल्यानं तो तिरडीजवळ गेला आणि बारकाईनं पाहणी केली असता खरंच बोटांची हालचाल होत होती. त्यानं लगेच आजूबाईंचे बांधलेले हातपाय सोडले, नाकातील कापूस काढला. तेवढ्यात आजूबाईंनी जोरात श्वास घेतला आणि डोळे उघडले. मंडळी, हे दृश्य पाहून उपस्थित असलेले सगळे जण आश्चर्यचकित झाले. जमलेल्या लोकांना तर सुरुवातीला यावरती विश्वास बसत नव्हता, पण नंतर आजी जिवंत असल्याचं उपस्थितांच्याही लक्षात आलं. दुःखद वातावरण क्षणात बदललं आणि अंत्यविधीची सगळी तयारी रद्द करण्यात आली. अंत्यसंस्कारासाठी आलेली शववाहिनी परत पाठवण्यात आली. घरासमोरचा मंडप गुंडाळण्यात आला. दुसरीकडे गंगाबाईंच्या अंत्यविधीसाठी दूरदूरच्या भागातून काही नातेवाईक रामटेक शहराकडे रवाना झाले होते. उशिरा का होईना काही जण हार फुले घेऊन पोहोचले, पण आजी जिवंत असल्याचं पाहून त्यांनाही धक्का बसला. काळ आला होता, पण आजीबाईंची वेळ आली नव्हती. अशा अनेक चर्चानंतर नातेवाईकांसह Nagpur शहरात सुरू झाला. विशेष म्हणजे या घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तेरा जानेवारीला Gangabai Sakhare यांचा एकशे चारवा वाढदिवस होता. त्यात आजीबाईंना जीवदान मिळाल्यानं सगळेजण आनंदित होते आणि हा आनंद साजरा करण्यासाठी यापेक्षा चांगली वेळ कोणती असणार. त्यामुळे सर्वांनी केक कापून आजीबाईंचा वाढदिवस साजरा केला. दोन वर्षांपासून आजारी असलेल्या गंगाबाई आता शुद्धीत असून बोलण्याचा देखील प्रयत्न करत असल्याचं कळत आहे. या घटनेनंतर त्यांच्या तोंडून मी जिवंत नाही, मी देवाला सुट्टी मागितली आहे, मला घेऊन जा, ऑटोवाल्याला पन्नास रुपये द्या असे शब्द ऐकायला मिळाले. दरम्यान मृत्यूलाही हरवून परतणाऱ्या या जिद्दी आजीबाईंचं दर्शन घेण्यासाठी नंतर लोकांनी गर्दी केल्याचंही बोलल्या जात आहे. ज्यांच्या मृत्यूमुळे घरातल्यांच्या डोळ्यात दुःखाचे अश्रू होते, तिथं अचानक वातावरण बदललं आणि कुटुंबाच्या डोळ्यात आनंदाश्रू सोबत चेहऱ्यावरही हसू उपटलं. एखादा मिस्ट्री मूवी सुद्धा फिका पडेल अशा या रामटेक शहरातील घटनेची आणि Gangabai Sakhare या आजीबाईंची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा होतीये. अनेकांना ही घटना चमत्कार वाटतीये, तर काहींना हे असं कसं होऊ शकतं असा प्रश्न पडतोय. बाकी यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्याही प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.